व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे यांचं विकास कामाचं आणि तरुणांना व्यावसायिक बनवण्याचं खूप चांगलं व्हिजन असल्यानं भविष्यात त्यांना मोठं पाठबळ देऊ अशी ग्वाही राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. करवीर तालुक्यातील वाकरे इथं करवीर महोत्सवाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. यावेळी चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. करवीर तालुक्यातील वाकरे इथं व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं 7 ते 10 जून दरम्यान करवीर महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये महिला, युवक, युवती, लहान मुलं, वारकरी संप्रदायासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, वाकरेच्या सरपंच अश्विनी पाटील, जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत महोत्सवाची सांगता झाली. चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी महोत्सवस्थळी भेट दिली. या महोत्सवाअंतर्गत सुरू असलेल्या विविध स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन पृथ्वीराज mahadik यांनी महिलांशी संवाद साधला. त्यानंतर नामदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते फुगे सोडून कार्यक्रमाच्या सांगता समारंभाची सुरुवात झाली. corona काळात संताजी घोरपडे यांनी कोविड सेंटर उभारून उत्तम सेवा उपलब्ध करून दिली होती. आता ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेसाठी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलंय. युवकांना रोजगाराची संधी मिळाली पाहिजे, महिला बचत गटाला काम मिळालं पाहिजे, यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून या परिसरात उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन नामदार रवींद्र चव्हाण यांनी दिलं. तर करवीर मतदारसंघातील विकास कामांबरोबरच स्थानिक युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आणि गगनबावडा तालुक्यात पर्यटन विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं संताजी घोरपडे यांनी सांगितलं. यावेळी शिवाजी तोडकर, हिंदुराव पाटील, राजू मुल्लाणी, अनिल पाटील, सुदर्शन पाटील, तुषार बुरुड, अमर जत्राटे, आनंदा पाटील, सरदार पाटील, अश्विनी पाटील, स्नेहलता पाटील यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.